नमस्कार मित्रांनो, जागतिक संकटाच्या या परिस्थितीमध्ये कोरोनावर मात करणारी लस निर्माण केल्याचा दावा ठाण्याच्या संदीप खांबे यांनी केला आहे. त्यांनी आपल्या या दाव्यामध्ये असं म्हटलं आहे की या औषधाचा जर उपयोग केला तर पेशंट किंवा रुग्ण लवकरात लवकर म्हणजे 1 तासामध्ये त्याला फरक दिसेल, फरक जाणवायला लागेल आणि त्याची इम्युनिटी सिस्टीम एवढ्या चांगल्या रीतीने कार्य करायला लागेल की तो मृत्यूपासून दूर होईल, त्याला मृत्यू येणार नाही, असं त्यांचा दावा आहे. त्यांनी असंही म्हटलं आहे की या औषधाचा उपयोग आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा होतो. त्याचबरोबर डांग्या खोकला, निमोनिया, कॉलरा अशा अनेक वेगवेगळ्या आजारावर सुद्धा याचा फायदा होत आहे. म्हणून या संदीप खांबे यांनी शासनाला आवाहन केलं आहे की माझ्या या चाचणीचा प्रयोग करा आणि जर यामध्ये काही तथ्य नसेल किंवा हे जर खोटं असेल तर शासनाने कोणतीही जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे. अशा पद्धतीची लस या संदीप खांबे यांनी तयार केली आहे. मित्रांनो, या लसीचा जर आपल्या जनतेला फायदा झाला तर खूप चांगलं होईल. आणि संदीप खांबे असं म्हणतात की मी हे जनहितार्थ ही लस तयार केली आहे. वेगवेगळ्या लोकांना, वेगवेगळ्या संस्थेंना या संदीप खांबे यांनी ईमेलद्वारे पत्रव्यवहार सुद्धा केला आहे आणि या माझ्या लसीचा दखल घेण्यात यावी आणि या जनतेला या कोरोनापासून वाचवावं अशी त्यांची आर्त इच्छा आहे. आणि त्यांनी असंही दावा केला आहे की या बूस्टर एनर्जीचा उपयोग आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा केला जातो आणि जे कोरोनावर औषध सध्या दिलं जातं ते तसंच चालू ठेवून याला पूरक सुद्धा हा उपाय केला जाऊ शकतो असं त्यांचा दावा आहे. आणि या उपायाने प्रचंड प्रमाणात आपली इम्युनिटी सिस्टीम वाढते आणि त्यामुळं कोरोनावर सहजरित्या मात करता येते असं संदीप खांबे यांनी दावा केला आहे. आणि या संदीप खांबेंच्या दाव्याला जर सरकारने योग्य प्रतिसाद दिला तर कोरोनावर निश्चितपणे आपल्याला मात करता येईल. या चॅनलच्याद्वारे एवढीच इच्छा बाळगतो की संदीप खांबे यांची आर्त हाक शासनाने ऐकावी आणि या कोरोनावर शोधलेल्या लसीची योग्य ती चाचणी करून जनतेपर्यंत ही लस पोहोचवावी. आशा करूया की या कोरोनावर आपण मात करण्यासाठी यशस्वीरित्या पावलं उचलली जावेत आणि संदीप खांबे यांना शुभेच्छा देऊयात की त्यांच्या लसीचा कोरोनावरती चांगला परिणाम होवो.